नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
सिल्लोड तालुका, अंधारी. मनोज जारंगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला अखेर यश मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोषाचे वातावरण आहे. सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावातही मराठा बांधवांमध्ये प्रचंड आनंद व्यक्त करण्यात आला. या निर्णयाला कायदेशीर बळ देण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद करून अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. यामुळे आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असून मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीच्या संधींमध्ये मोठा दिलासा मिळणार आहे. गावातील युवकांनी एकत्र येऊन फटाके फोडत आनंद साजरा केला, तर नागरिक एकमेकांना गुलाल लावून समाधान व्यक्त केले. अनेक ठिकाणी गोडधोड वाटप करून विजयाचा जल्लोष करण्यात आला. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की मनोज जारंगे पाटील यांच्या अहोरात्र पदप्रयत्नांमुळे आणि हैदराबादे मराठा समाजाला न्याय मिळाला. हा क्षण ऐतिहासिक असून यापुढे शिक्षण व नोकरीतून समाजाला मोठा फायदा होणार आहे. अंधारीसह संपूर्ण सिल्लोड तालुक्यात मराठा बांधवांनी एकमुखाने समाधान व्यक्त केले असून गावात उत्सवाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.